स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज आम्ही निघालेलो आहोत जालन्याहून, म्हणजेच नणंदबाईच्या घरून आमच्या घरी जाण्यासाठी. तर सकाळी सकाळीच निघालेलो आहोत, कारण की गाडीचा टाईम झालेला आहे.
आता आलो रेल्वे स्टेशनला बसलो बाबा. हा, चहाच पिऊन आलो नुसते आता. हा ना, गाडी झाली लेट.
गरम होते.
हा, गरम होते. चालू.
गाडीचा टाईम झाला म्हणून आम्ही लवकरच घरून निघालो आणि स्टेशनवर आल्यानंतर एक तास गाडी लेट होती. एक तासानंतर गाडी आली शेवटी.
चला, आला एकदाच आमचं गाव.
आम्ही गावावरून आलो त्या दिवशी होती रंगपंचमी आणि रंगपंचमीच्या दिवशी गावामध्ये खूप लोक रंग खेळतात. तर त्यामुळे आम्ही डायरेक्ट रिक्षाने घरी गेलो नाही, कारण गाडीही इकडे मोठ्या घरी सोडलेली होती आणि इकडे संघर्ष पण आलेला आहे. ताई आणि संघर्ष बसलेले होते मस्त कूलरची हवा खात, कारण की आता सध्या खूप ऊन पडतंय बाहेर आणि खूप गरम होतंय. इथे आल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो, कारण बाहेर खूप ऊन होतं आणि संघर्ष इकडेच थांबला 2 दिवसासाठी आणि आम्ही दोघं घरी आलो. आम्ही आलेलो आहोत आता आमच्या घरी. आल्याबरोबर आम्ही अगोदर मोठ्या घरी गेलो, तिकडे थोडा वेळ बसलो, थांबलो. खूप ऊन झालेलं होतं, त्यामुळे आम्ही तिथंच बसलो थोडा वेळ, पाणी वगैरे पिलो आणि त्यानंतर इकडे आलो. कारण की गाडी तिकडे सोडलेली होती म्हणून गाडी घेऊन आलो, कारण की उन्हामध्ये खूपच रिक्षा पण लागत नाही. आणि आज आमच्याकडे आहे रंगपंचमी, त्यामुळे गावात खूप गर्दी होती. येताना खूप अडचण होते, मग रिक्षा भेटत नाही, नाही का?
रंग उधळत होते लोक, असं तिकडं तिकडं लाल पिवळाच रोड दिसू लागला, रंगीबेरंगी.
आणि तिकडनं आल्यानंतर मग खूप भूक लागली होती, तर जेवायला आज काय बनवलं मी आल्याबरोबर बघा. तर पटकन होणारा स्वयंपाक म्हणजे फक्त पोळ्या बनवल्या, चटणी अगोदरच करून ठेवलेली होती मी, आणि येताना दही घेऊन आलो. तर चला आता आम्ही जेवण करत आहोत. जेवण केल्यानंतर आपल्याला बघायचे आहेत केळी पिकल्या का कशा. आल्याबरोबर आम्ही काही खोललं नाही, केळीची टोपली तशीच ठेवलेली आहे. तर मग चला जेवण करू आणि नंतर पाहू केळी पिकली काय. जर तुम्ही मागचे vlog बघितले असतील तर तुम्हाला माहीतच असेल की आम्ही गावाला जाताना झाडाच्या केळी तोडल्या होत्या आणि त्या केळी पिकायला ठेवल्या होत्या. तर बघा अशी केळी झाकून ठेवली ती. बापरे, हे छोट हिरव्या केळी होत्या आपण ठेवल्या त्या चिप्स करण्यासाठी. आईच्या घरी जाताना एक डझन आपण चिप्स करण्यासाठी नेले होते आणि 2 डझन आपण ठेवले होते घरी. तर बघा वरती ठेवलेली केळीच एवढी पिकली, तर मग किती पिकले असतील तेव्हा
पाण्यामध्ये ठेवलेले किती पिकले असतील बघू आता, झाकून बघू आपण. खराब तर नसतील झाले.
पिकले म्हणजे हेच खाण्यासारखी झाली, आता खराब झाली असतील बहुतेक, कारण की मी ही केळी 2 दिवसासाठी जायचं होतं गावाला, 2 दिवसाच्या ऐवजी 4-5 दिवस लागून गेले, त्यामुळे केळी खराब होण्याची शक्यता आहे.
खूप दिवस झाले ना. अरे
माहेरी जाताना मी 2 दिवसासाठी गेले होते, म्हणून सर्व केळी आम्ही अशा पद्धतीने झाकून ठेवले जेणेकरून त्या लवकर पिकतील. म्हटलं 2 दिवसात आल्यानंतर त्या केळी सर्व पिकून जातील. पण अचानक नणंदबाईच्या घरी कार्यक्रम निघाला, त्यामुळे आम्ही आईच्या घरून तसंच जालन्याला गेलो आणि तिकडे परत 2 दिवस थांबलो. आणि आम्ही गावाला जाण्या अगोदरच या केळी तोडून ठेवलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने या केळी 8 दिवस अशाच झाकून ठेवलेल्या होत्या, त्यामुळे त्या जास्त पिकलेल्या आहेत. आणि तशा 8 दिवसात केळी पिकतात व्यवस्थित, पण या केळी पिकायलाच आलेल्या होत्या, त्यामुळे जास्त पिकल्या. आणि ज्या वरती ठेवल्या होत्या मी चिप्स करण्यासाठी, तर त्या केळी व्यवस्थित पिकलेल्या आहेत आणि ज्या टोपल्या ठेवलेल्या आहेत त्या जास्तच प्रमाणात पिकल्यात. आता एवढ्या केळीचं काय करायचं, आम्ही दोघंच आहोत घरी, आम्ही तर काही एवढे केळी खाणार नाहीत आणि आज मुलं पण नाहीत घरी, तर त्यामुळे आम्ही ठरवलं की या केळी आपण आजूबाजूच्यांना वाटून देऊ. एक केळी आम्ही खाऊन बघितली तर खरंच खूपच छान मऊसूत पेढ्यासारख्या केळी झालेल्या होत्या. खायलाही तेवढ्याच स्वादिष्ट केळी लागतात ह्या. पण या केळी जास्त दिवस टिकणार नाहीत, कारण की ह्या खूपच जास्त पिकल्यात. गावावरून आल्याबरोबर आज येणार होतं पाणी, तर पाणी येण्याची चर्चा चालू होती आजूबाजूला, त्यामुळे आम्ही हा केळीचा पसारा लवकर आवरून ठेवला आणि पाणी भरण्याची तयारी केली. आम्ही गावाला जाण्या अगोदर 4-5 दिवसांनी पाणी येऊन गेलं, तर भरलेलं पाणी काही जास्त संपलेलं नव्हतं, पण आमच्या झाडांना पाणी आज जास्त द्यायचं आहे, कारण की आम्ही गावाला गेल्यानंतर झाडं खूप सुकतात. गावाला जाताना मी एकदा झाडाला पाणी मारून जाते, पण तिकडनं येईपर्यंत खूप झाडं सुकतात, त्यामुळे आज आम्हाला खूप भरपूर पाणी झाडांना मारायचं आहे.
तर गावावरून आल्यानंतर आमच्याकडे आलेले आहे आज पाणी आणि पाणी भरतायत झाडांना. खूप दिवसापासून पाणी नव्हतं, तर पाणी भरता भरता यांचं चालू आहे केळी तोडण्याचं काम.
तर ज्या झाडांना केळी येऊन गेलेल्या असतात ते झाड तोडून टाकायचं असतं, पण गावाला जाण्या अगोदर आम्ही केळी तोडल्या होत्या आणि केळीचे झाडं तोडायचेच राहिले होते आणि तर ते आता तोडतायत, कारण या झाडाला आता परत काही केळी येणार नाही. आणि हे झाड असंच ठेवलं तर दुसऱ्या झाडाला जे पोचणारं न्यूट्रिशन आहे ते या झाडांना पण जातं, त्यामुळे आजूबाजूचे झाडं लवकर वाढत नाहीत. आणि हे झाड पूर्ण मुळापासून तोडायचं नाही, अर्धच तोडायचं आहे, कारण की सध्या आहे उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्यामध्ये झाडांना भरपूर पाणी लागतं, झाडांना मारलेलं पाणी लवकर सुकतं आणि त्यामुळे हे झाड जर अर्धं तोडलं तर या झाडाच्या ज्या खोडामध्ये पाणी असतं तर ते दुसऱ्या झाडांना मिळतं. केळीच्या झाडामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. अर्धं जरी झाड तोडलं तर त्यामध्ये कमीत कमी 10 एक लिटर तरी पाणी बसतं, एवढं ते पाणी शोषून घेण्याची क्षमता त्या झाडामध्ये असते. आणि जरी दुसऱ्या वेळेस पाणी लवकर झाडाला दिलं नाही तर या झाडाच्या खोडामुळे आजूबाजूच्या झाडाला ओलावा राहतो, त्यामुळे हे दोन्ही केळीचे झाडं आम्ही अर्धे अर्धे तोडून ठेवले. झाडांना पाणी देता देता यांनी केळीचे झाडं तोडले. तोडलेल्या झाडांचा सर्व पसारा आवरला, तोपर्यंत मी घरातले कामं आवरले आणि दुकानही चालूच होतं, त्यामुळे मी त्यांना मदत करायला गेले नाही बाहेर.
तिकडच्या फुलाच्या झाडाला मारा ना थोडं, तेच सदाफुलीच्या थोडं मारा. बस बस, गेलं. आता बंद करते मोटर. गेलं पाणी.
हा, करा. हे झालं, पाणी संपलं. तोंड धुवून घेतो थोडं.
पाणी भरून झालं, सर्व झाडांना पाणी मारून झालं. आमच्याकडे नळाचं पाणी 15 दिवसाला येतं, त्यामुळे पाण्याची खूप अडचण असते. तसं आमच्या बोरला पाणी आहे आता सध्या, पण उन्हाळ्यात कमी पडतं, त्यामुळे मग सर्व पाण्याचा वापर जपूनच करावा लागतो. बघा, सर्व झाडांना पाणी मारल्यानंतर झाडं किती खुललेले आहेत. आणि इथे मी आता आलेले आहे टेरिसवर. टेरिसवर पण काही झाडं लावलेले होते मी, पण गावावरून येऊस तर छोटे छोटे झाडांचे रोपं तयार केलेले होते, ते सर्व जळून गेले. आणि इथे जे झाडं लावलेले होते ते थोडेसे मोठे मोठे होते, त्यामुळे ते काही खराब झालेले नाही. आणि आम्ही गावाला जाताना टमाट्याला छोटे छोटे टमाटे आलेले होते. तर आता बघा, टमाटे पिकलेले आहेत आणि टमाट्याच्या ओझ्याने ते झाड पूर्ण खाली वाकून गेलं आहे. चला, आता मी सर्व टमाटे काढून घेणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyleमध्ये. तोपर्यंत बाय बाय.